नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बीडला काय झालंय? बीड जिल्हा गुन्हेगारी थांबायचं नाव घेत नाहीये. मस्साजोगचे सरपंच दिवंगत संतोष देशमुख यांच्या हत्येने मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्र हादरला होता. त्यांच्या हत्येची चौकशी आणि सर्व म्हणजे त्यांना न्याय देण्याचा भरपूर प्रयत्न आता सुरू आहे. पण त्यातून मराठवाडा बीड जिल्हा परळी सावरत असताना नव्याने एक प्रकरण झालं आहे. त्यामुळे परळी तापली आहे, परळीचं वातावरण गरम झालं आहे. गुन्हे थांबायचं नाव घेत नाहीत. काय झालं परळीला? आधी तर परळी अशी नव्हती, म्हणजे एवढ्यामध्येच परळीमध्ये तिथल्या पेट्रोल पंपावरून एका तरुणाला पळवण्यात आलं, मराठा तरुणाला, आणि डोंगरातील माळावर नेऊन मारहाण करण्यात आली. या मराठाचं नाव आहे shivraj divate. म्हणजे एक संतोष देशमुख झाला, हा shivraj divate. shivraj divate म्हणजे इतकं मारलं, इतकं मारलं त्याला, फक्त म्हणजे त्याचं नशीब बलवत्तर म्हणून तो जिवंत आहे. म्हणजे फार भयंकर आहे. म्हणजे म्हणजे बीड जिल्हा, तिथली गुन्हेगारी सर्व म्हणजे हे ऑर्गनाइज गँग आहे असंच दिसतंय. म्हणजे मराठा आंदोलक manoj jarange Patil आज जाऊन आले. shivraj divate यांना अंबेजोगाईच्या मेडिकल रुग्णालयात भरती करण्यात आला, तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जरांगे पाटील अतिशय संतापले. ते म्हणाले, आमची लेकरं अशी किती मरू द्यायची आम्ही? ही तीच टोळी आहे जी ज्यांनी आधी कांड केलाय आणि त्याचा सरकारला बंदोबस्त करणं जमत नाहीये, पोलिसांना बंदोबस्त करणं होत जमत नाहीये, परिस्थिती सुधरत नाहीये, उलट दिवसेंदिवस वाईट परिस्थिती. जरांगे पाटील म्हणाले, मी हे प्रकरण गांभीर्याने घेतलं आहे, या टोळीचा नायनाट केला पाहिजे. सरकार ही टोळी संपवत नाही, त्यामुळे म्हणजे जरांगे पाटलांनी मोठे महत्वाचे प्रश्न उपस्थित केले आहेत की हे किती किती चालणारच. समाजाच्या सर्वांची म्हणजे एक बैठकही ते जरांगे पाटील घेत आहेत, पण ज्या पद्धतीने क्रूरपणे म्हणजे जसं संतोष देशमुखांना मारलं क्रूरपणे, त्याच पद्धतीने shivraj divate या तरुणाला मारलेला आहे अतिशय क्रूरपणे. म्हणजे तो खुनाचाच प्रयत्न होता तो, पण नशीब बलवत्तर म्हणून shivraj divate बचावले. तो उपचार सुरू आहेत त्यांच्यावर. म्हणजे ती गँग तीच आहे. ज्या पद्धतीने ते त्याचे त्यांनी म्हणजे मारहाण तर झालीच आहे, पण मारहाण करून त्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले आहेत. हाच मामला म्हणजे ते संतोष देशमुखाच्या बाबतीतही झाला होता. मारहाण करून त्याचे व्हिडिओ व्हायरल केले होते. या लोकांनी मारहाण करून व्हिडिओ व्हायरल केले आहेत. मूत पाजू का कोयत्याची भाषा झाली आहे. म्हणजे सर्व गंभीर मामला आहे. सर्व आमदार सुरेश धस भाजपचे आमदार आहेत, त्यांनी याबद्दल फार म्हणजे अतिशय कडक भाषेत प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचं म्हणणं आहे की पोलिसांनी या गुन्हेगारांचा धिंड काढली पाहिजे. ज्या ज्या भागात जे गुन्हेगार आहेत त्यांना लोकांमध्ये धिंड काढा त्यांची, तेव्हाच पोलिसांचा जरा दहशती बसेल, धाक बसेल. आज धाकच नाही, त्यामुळे सर्व आता ते या प्रकरणात, शिवराजच्या प्रकरणात जे मकोका लावण्याची भाषा सुरू झाली आहे, ते मकोका लागेल तेव्हा लागेल, परंतु गुन्हेगारांना हे धाक कसा बसणार हा सध्या समाजापुढे महत्वाचा प्रश्न आहे. उद्या 19 मे रोजी बीड जिल्हा बंदचं आवाहन झालं आहे. आता हा विषय गंभीर होत चाललेला आहे. नेमकं असं का होत आहे? म्हणजे याच्या मुळाशी जाऊन आपले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, म्हणजे मुळाशी जाऊन याचा तपास करायला पाहिजे, तरच ते हे थांबेल, अन्यथा हे अवघड काम आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.